मला अतिशय आनंद आहे की आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आपले बडोले साहेब उभे आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसवाल्यांनी गलत प्रचार केला. त्यांनी सांगितलं आम्ही बाबासाहेबांचं संविधान बदलवणार आहोत. खोटा प्रचार केला, विष कालवण्याचा प्रयत्न केला. आम्ही बाबासाहेबांचं संविधान बदलवणार नाही, कोणाला बदलवू देणार नाही आणि कोणाची बदलवण्याची हिंमत नाही. संविधान अनेक पार्टमध्ये आहे. त्यातल्या संविधानामधले जी मूलभूत तत्व आहे त्यावर सुप्रीम कोर्टात एक केस झाली होती आणि त्या केशवानंद भारती केसमध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि 10 खंडपीठाचे न्यायमूर्ती 11 जण होती आणि त्यांनी निर्णय दिला की घटनेचे मूलभूत तत्व बदलता येणार नाही. Salient features of the constitution cannot be change. आणि हे सायलेंट फीचर्स मूलभूत तत्व कोणती होती? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental right. आणि त्यामुळे हे बदलवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पण संविधानाला उद्ध्वस्त करण्याचा पाप कोणी केलं असेल तर या काँग्रेसवाल्यांनी केलं. ज्यावेळी इंदिरा गांधी रायबरेलीतून निवडून आल्या, त्यांच्या विरुद्ध रिट पिटिशन अलाहाबाद हायकोर्टात झाले. त्यावेळी अलाहाबाद हायकोर्टाने त्यांची निवडणूक अवैध घोषित केली आणि त्यानंतर काँग्रेस पक्षाने आपल्या स्वार्थाकरता बाबासाहेबांच्या संविधानाच्या धज्जिया उडवल्या. अनेक ठिकाणी संविधान तोड म्हणून टाकलं आणि तेच काँग्रेसवाले आज चोराच्या उलट्या बोंबा ते फिरून राहिले. उलटा चोर कोतवाल कोटात. आणि ते सांगून राहिले का भाजपवाले संविधान बदलवणार. ज्यांनी संविधानाचे तुकडे केले, संविधान उद्ध्वस्त केलं, ते खोटा प्रचार करून आपल्या मनात विष कालवण्याचा प्रयत्न करत आहे. मुसलमानांच्या मनात भीती निर्माण करत आहे की बीजेपी वाले चुनकर आएंगे तो आपको कटवा देंगे. तुम्ही मला सांगा की उज्ज्वला योजनामध्ये 9.5 कोटी लोकांना गॅस सिलेंडर आणि शेगड्या मिळाल्या. आयुष्य योजनेमध्ये 20 कोटी लोकांना 5 लाखापर्यंत कॅन्सर हार्ट करता मदत मिळाली. लाडकी बहन योजनेमध्ये या सगळ्यांना दर महिन्याला अनुदान मिळत आहे. या कुठल्याही योजनेच्या खाली असं लिहिलं होतं का की दलित आणि मुसलमानांना अर्ज करता येणार नाही, असं लिहिलं होतं कुठे?
असं आम्ही लिहिलं नव्हतं. सगळ्यांना सगळ्या योजनांचा फायदा मिळाला. आम्ही कधी जातीयवाद, सांप्रदायिकतेचं विष कालवण्याचं काम केलं नाही. सबका साथ, सबका प्रयास, सबका विश्वास और सबका विकास याच आधारावर सातत्याने काम केलं. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे. माणूस हा जातीने नाही, गुणांनी मोठा. आपण कधी छत्रपती शिवाजी महाराजांची जात पाहतो का? आपण कधी बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराजांची जात पाहतो का? आपण कधी तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, तुकडोजी महाराज, गजानन महाराज यांची जात पाहतो का? नाही. मग आपण निवडणुकीच्या काळात कशा करता जातीचा विचार? माझ्या बांधवांना, बहिणींना, मी तुम्हाला एक सोपा प्रश्न विचारतो. तुम्हाला जेव्हा हॉटेलमध्ये खायला जायचं असतं तेव्हा तुम्ही विचार करता का आपला जातवाला याच्याकडे खा? तुमच्या जिभेला जिथं चांगलं लागते तिथंच जाता का नाही तुम्ही? हा, भलतीकडे नाही जात. तुम्हाला डॉक्टरकडे ऑपरेशन करायचं हार्टचं, नाही नाही, आपला जातवाला याच्याकडे करून घ्या. नाही, तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे, तुम्हाला चांगलं रेस्टॉरंट पाहिजे. मग निवडणुकीच्या वेळी तुम्हाला चांगला काम करणारा, इमानदार, कर्तृत्वान, तुमचं भविष्य बदलवणारा उमेदवार नाही पाहिजे का? आणि तो उमेदवार जो आहे तो खऱ्या अर्थाने राजकुमार बडोलेच्या रूपाने उच्च विद्याविभूषित इंजिनियर, दलित पीडित शोषित समाजाकरता काम करणारा, सगळ्या समाजाला न्याय देणारा, जातीपातीचा विष न कालवणारा आणि माझा व्यक्तिगत प्रेम ज्या कार्यकर्त्यांवर आहे त्यातला विशेष रूपाने राजकुमार बडोले एक आहे. म्हणून मी आज प्रफुल्लभाई मुंबईवरून आलो, मुंबईवरून आलो आज. मला आज पश्चिम महाराष्ट्रात जायला सांगितलं होतं. मी म्हणलं नाही, मला जायचं आहे. काही झालं तरी बडोले साहेब दिलं, साहेब माझी पार्टी बदलवली, माझं चिन्हही बदलवलं आणि तुम्ही येत नाही, माझ्यावर अन्याय काऊन करता? मी म्हणलं काळजी करू नको, मी येईन. आणि म्हणून हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, ते विजयी होणार आहेत, त्यात माझ्या मनात संशय नाही. पण सगळ्या उमेदवाराचं डीपॉजिट जप्त करून महाराष्ट्राच्या पूर्ण निवडणुकामध्ये रेकॉर्ड ब्रेक मार्जिनने आपण बडोले साहेबांना विजयी करा, घड्याळाच्या चिन्हाची बटन दाबा आणि या पूर्ण मतदारसंघाचा विकास केल्याशिवाय ते राहणार नाही. कारण त्यांच्याबरोबर मी आणि प्रफुल्लभाई आहे, आमच्या दोघांची गॅरंटी त्यांच्या मागे आहे. तुमचं काही काम अडू देणार नाही. त्यांना विजयी करा ही विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की.